पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा तसेच उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळातील सदस्यांचा शपथविधी समारंभ झाल्यावर मलकापूर शहरांमध्ये मुख्य चौकात फटाके व पेढे वाटून आनंद व्यक्त केला गेला.
महाराष्ट्रामध्ये आज अ, देवेंद्र फडणवीस यांची शपथविधी झालेली असल्यामुळे आम्ही मलकापूर शहरामध्ये जल्लोष झालेला आहे आणि त्यांनी खरंच महिलांसाठी खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि आम्ही लाडक्या बहिणी म्हणून त्यांचं खरंच आज अ, अभिनंदन करत आहे.
तर यावेळी महिलांनी सुद्धा या आनंदात सहभाग घेतला. तर भाजपा कार्यकर्ते त्यांनी सुद्धा मलकापूर या ठिकाणी शपथविधी होत असताना लाईव्ह प्रक्षेपण टीव्हीवर दाखवल्याने उत्साह दिवाळीत परिवर्तित झालेला दिसून आला. त्यावेळी मलकापूर व नांदुरा मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना शुभेच्छांचा वर्षाव केला.
भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. आज मलकापूर या ठिकाणी जसं देवेंद्र फडणवीसजी यांची मुख्यमंत्री पदाची शपथ पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी मलकापुरामध्ये भाजपा महायुती सरकारच्या कार्यकर्त्यांनी अ, ती जल्लोषात इथं फटाकेबाजी आणि ढोल ताशे वाजवून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तर आज अ, मलकापूरमध्ये या ठिकाणी आपण महायुतीमध्ये जे कार्यकर्ता आहे त्यांच्याशी आपण संपर्क करून राहिलो. जाणून घेऊन घ्या की त्यांचा आनंद त्यांनी कसा व्यक्त केला, कसा आनंद व्यक्त केला आपण.
आज अत्यंत आमच्या जीवनामधला हा फार मोठा दिवस आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा भरभक्कम विजय हा आमच्या आयुष्यात आम्ही पाहिला आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला जनतेने मॅन्डेट दिलेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महायुतीचे सर्व उमेदवार, या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी जनतेने निवडून दिल्याबद्दल जनतेचे आम्ही हार्दिक आभार मानतो आहे. आणि पुढील काळामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार विकासात्मक काम हे फार मोठ्या प्रमाणात करणार आहेत आणि जनतेचा आणि सर्वसामान्य लोकांचा हा विकास हा त्यांच्या डोळ्यासमोर आहेतच आणि ते फार मोठ्या प्रमाणावर करतील अशी आशा बाळगतो. सर्व कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत चैतन्य, उत्साह हा निर्माण झालेला आहे.
आमचं हे मत आहे की जे जे युती सरकारचं युती सरकारने या शप शपथविधी घेतली आहे सर्वांनी, त्या यांचं स- सरकार या विकासाच्या विकासाच्या याच्यावर आणि पूर्ण महाराष्ट्र हा भरभराटीत नेणारच आहे, हे अशी आम्ही आम्ही सर्व कार्यकर्ता इच्छा बाळगतो आहे. स- अशी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आहे.
आज मलकापुरामध्ये खरोखरच दिवाळीसारखा सण निभवला गेला, मानवला गेला आणि महायुती सरकार अ, जेव्हा विजयी झालं मलकापुरामध्ये, जेव्हा आमदार चैनसुख संचेती निवडून आले.
Sudarshan Marathi, अनिल कुमार गोठी, मलकापूर.